दीर्घायुष्यासाठी दात निरोगी असणे अत्यंत आवश्यक आहे, असे प्रतिपादन डॉक्टर सावन पालवे यांनी केले आहे.
आजच्या धावपळीच्या युगात निरोगी शरीराकरता मौखिक आजार होऊ नये याची काळजी घेणं गरजेचं आहे. निरोगी शरीराकरता आणि दीर्घायुष्यासाठी दात निरोगी असणं महत्त्वाचं असल्याचं मत अकलूज इथले दंतरोग तज्ज्ञ डॉक्टर सावन पालवे यांनी व्यक्त केलं. दरम्यान माळशिरस तालुका मराठी पत्रकार संघ व रुद्रा डेंटल क्लिनिक यांच्या संयुक्त विद्यमानं माळशिरस तालुक्यातील पत्रकारांकरता मोफत दंतरोग तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी डॉक्टर सावन पालवे यांनी निरोगी दाताचं महत्त्व, आजार आणि उपचारांची माहिती दिली. यावेळी तालुक्यातील ज्येष्ठ पत्रकार भाग्यवंत नायकोडे, चंद्रकांत कुंभार, कृष्णा लावंड, श्रीनिवास कदम पाटील, गणेश जाधव यांच्यासह तालुक्यातील पत्रकार उपस्थित होते. दरम्यान दातांच्या आजाराची सुरुवातीची लक्षणं दिसू लागताच तज्ज्ञाकडे जाऊन सल्ला आणि उपचार घेतले तर भविष्यात होणाऱ्या दातांच्या गंभीर आजारापासून मुक्ती मिळू शकते. तसंच रुद्रा डेंटल क्लिनिकनं अल्पावधीतच मिळवलेल्या यशात तालुक्यातील पत्रकार बंधूंचं मोलाचं योगदान असल्याचंही यावेळी सांगण्यात आलं.